काय हो माय, काय विचार करा ना तो बिन सोडतात नाही ते. मग एवढं म्हणले तर लाय ना पडत का बरं? हां, आता ते होईना धुलीवंदनना लावच कोणी बी कलर. हां, दरवरीतले सापडे नाहीत तुम्ही, म्हणून यांना करा बरोबर तेच नाही प्लॅन बिचारीच नाही. हां, मग एवढं लायतर ना पडत का म्हणले? हां, तेच नाही. अरे मला माहिती आहे, तेच ना नाही हो प्लॅन कोणा होता ते पट माहिती आहे मला. तर गो हां, तू काय पॉलिशा मारू नको म्हणता ते बरं का, सगळं माहिती आहे मला कोणा प्लॅन होता काय होता. हां मग <laughs> हां, मग त्याला काय होईना हो बिन, मग बरोबर शे ना. मग तुम्ही आता सण आहे सुद्या कुठे घर राहतच होतीन. हां, हा काय जी म्हणा दिवाळी म्हणा, प्रत्येक सणले बाहेर पडतातच तुम्ही, तुम्हाला काय पटच का? हां, म्हणून मग बडाच नाही तयारी करायला होती ती. आणि तुम्हीच काय दादा भले पकडा, त्यानंतर त्यानंतर सरपंच तात्या, मग परात जणी असलेली जण. मग आम्ही काय तुमलेच जरा होतं का? कोणले सोडा नाही म्हणतं, बटासले रंग लाया होता बट्टारले. हां, कोणले सोडा नाही. अरे म्हणा काय ते म्हणणार नाही रे, तुम्ही रंग लावा पाणी मा बुचकाळा, पण आहे काय नवीन पद्धत येऊ ना. हां, वंगण मा तुम्ही बहीण ते शेण मा कोणतं शेण वापरायला काय माहिती बहीण बरोबर वाज राहा म्हणतात अजून बी. हां, दोन बादल्याच घ्या अंग धुये म्हणतात तरी वाज जाई नाही राह ना. बोला को काय पाहिजे आहे ना, चार लोकच मग बटाल वाजावायला लाज वाटा नाही माले. मग अरे अशी शे तुम्ही गंमत खरंच आले ना, काय करू तेच समजत नाही झालं काय ना. तुझा घरमा बट राहिले माहिती आहे का मी? हा राहू द्या हो माई, काय म्हणे आता काय वाज बरं शेण पुंजा आपण आवडतच नाही का एवढं तयार राहते. हां जाऊ द्या. मी काय म्हणतो आमना तर तात्याना फोन येल होता म्हणतं, तात्या सांगी राहता नेरणी जत्रा विषय म्हणे शिदी, तर जत्रा दाखाल बी लागा आणि काय ते संसाडा बी लय नाही म्हणे बोले. मग ते संसाडा कुर्ता बी बोलाय राहता तो तो म्हणे बिन आमले काय समजावणी, तू चाल बाई माणूस कोण नाही घरमा, त्यामुळे बोलाय राहता तो. मग जा ना का म्हणतो सकाळले. हां बस तुला तर उठी पिढी ना, त्यांनी फोन लावानच काम शे, तुला निघाणंच काम शे. अरे काय आटे वावर म्हटलं कामे पडेल का काय? हां ए ना जाऊ दे आणि ताटे आटे ते वावरमा जावा तुम्ही सकाळ मा तडे जाऊ दे आणि माले. हां, आणि आता तिनं गाव उंदरे ना. हं? अरे कांदा उपाडायला 2 रोज घ्यात, कांदा असा पडेल शेतात. हां, काय काळजी बिजी शे का नाही म्हणतो तुला? हां, का बाया लाव का खांडेली होत बा, मार्केट चांगलं शे दी देऊत आहे नाही तिना डोकामा नेरच डोकामा चालत तिना आला फिराना निराना नामक नि ढमक. हां हां माय व ल्याबीन मी तर सांगतो होईना रोज म्हणता सकाळी मला जाऊत आणि कांडेल होत म्हणता बाया बीर काय माहित्यात तर तुम्ही मार सांगेत मार्केटले भाव नाही का असं का तसं, तुम्ही म्हणतं का ना तयार चालत राहतात ना माई म्हणे ते होती तयारी, तुम्ही कुठे नाही ऐका राहतात. मग आणि आता जर काम नाही तर मग सांगा, अजून बी टाईमशी बायाला येस मी, नाही तर पार संध्याकाळी सांगशात तुम्ही. ऐन टाईमला काय बाया भेटतेस का मग? हा, अशा गण काम आहे तिथले उंडाया, मग बाया भेटतेस का म्हणे. मग कोणतं काम आहे तिला बाया असले दिनानं मजूर भेटी राहीना आणि चालणे द्या म्हणे मजूर नाही मजूर नाही. हां वय सांगे वय, सौ सात मजूर सांगे वय, पटकन खांडायचं. हां, मी ते नानबोल बी सांगेस ट्रॅक्टरनं ट्रॉलीनं बी सैन ट्रॉली हा भरीन सैन मार्केटला जाऊ दे ना पडी. हा माय सांगेस मग मी नक्की शेन आपण. हां, नाही तर ऐन टाईमला परत कॅन्सल कर टाकशात मार्केटले भाव नाही नाव नाही असं. हे तर जाय वय काय कॅन्सल नाही कोण चाल एवढी मोठी चाड कसं करता भरेल मग. हां, तेव्हा बरी ठेवतो मग त्यामा काय एवढं तो नान बोल नंतर सांगतो लागल्यास चाळ मा बरी ठेवत मग दाखवत. जर भाव चांगला होईल तर लगेच सेन्स आहे काय दोन माणसे अगो लागेल पटकन भराय जाई. काही नाही चाळ मा बरी ठेवत तुम्ही काय करा तू बाया लाई ठेव. हा ना माही जास ना चाय ते पिऊ द्या, ते चाय ठेवले कोमननी चाय बी तर पिऊ द्या मला.
माय हो अक्का, काय कांदा शे का बिन तुम्हाला नुसती कड जाय राणी म्हणतं. बापरे, अहो चिरण टाइमला किती कड जाई आको हिला का तिका शे बिन कांदा.
माय डुगडुगी तू का आज जिराणी उभीन कांदा खांडाले म्हणून तुला अशी वाटी ना आमले तर काही कळून जाय राणी बिन.
हा, कस काय जाई कड बरं तुमले एवढा मोठा चष्मा लाईट येले आणि म्हणे कड नाही जाय राणी म्हणे. नाही हो माय अक्का. हा <laughs> नंतर काय म्हणता तुम्ही? हा नंतर काय बोलणार होत त्यानंतर मग तुम्ही अशी करा का तसं काही असं? हा ना नंतर काहीतरी बोलणारच होतील तो बी संताप होतात. हा, आम्ही दोन्ही हात पकडले होतो आणि बांधले गेलो होतो ना. माय हो, मी म्हणतो आनंद काय बोलतोच नाही काय नाही बी नाते नंतर काय बोलणार होतात का हो माय?
नंतर <laughs> नंतर काय विचारच बी न विचारू म्हणतो तुला काय सांगू, अशी संताप करे होती त्या. हा बापरे, म्हणे तुमले काय पटत का म्हणे माणसे बाईत मग बाजू बसा सुद्धा आई वाटरा म्हणा ते ते शेण पाणी आणि वंगण पाणी. हा अजून बी डाग नाही गेला नाहीत ना त्या साला, त्यामुळे वशी संताप करीत बिन त्या. म्हणे तुमले काय म्हणे कलर लावायला काय हरकत नव्हती म्हणे, कलर लायले जात म्हणे, पण मग आई वंगण पाणी आणि शेण पाणी आहे का निहारायला येत पटनात म्हणे तुम्ही म्हणे. माय मी म्हणता काय बोलू, मी शांतच राही बिन मग.
<laughs> तरी मी तुमले सांगू बरं का, ते वंगण पाणी बिणी न खट्टे बाबा अशी. हां, आणि ते टाक ना आमना करणार नाही तसं सोबीन तेच नाही कुठे निघी राहणार पुरा मानवर पुरा काळ्या काळ्या चट्टा चट्टा बघाय राहणार. हां, ते वंगण बी ना अक्का बरं उतरणं बरं ते जर डोळ्या बिया मग चालला जाय गुपातीनं आडत राहते बिन आपलं वहिना पाक बोलता मागा पडता म्हणतं. हां हो माय अक्का, खरं ना, याचा बी कानमा चालला काय तर म्हणतो ते. हां, बरं होतं ना, बरं बिन बिन पुढला वरी आता काय करावं नाही बरं आपण. ते शेण पाणी बी नको, डोया बिया मग चालना काय उज्या येवस आपापला लागल्या साधा कलर बिलर राहते ना, त्या वापर सुद्धा आपण, पण आहे नको बिन असं.
नाही वा, राहू दे ना, यंदानवरीच पुल्लावरले चौक पुल्लावरीतले. हां, पण त्यातले यंदानवरीच एवढी अद्दलगडी जायचे ना तुले <laughs> काय सांगू म्हणतं. नवीन पिढी ते आहेत ना, एकदम सावध राहतील. हां, त्यातले सांगितलं दिन तुम्ही तुम्ही चालेल चालायच्या करतोस म्हणून तुम्ही अद्दलगडी म्हणता आम्ही. हां, दशात काय म्हणतो कटे आते सणे सुदे <laughs> म्हणजे शांत राहणार ना, मग काय नको विचारू बिन तू.
नाही काही बी म्हणा का, उजी मजा होणी पण नाही का. हां, मजा म्हणजे <laughs> साले झालं की बा मजा, पण यावरले जास्तच म्हणे नाही का. हां, नाही तर बापरे, ते काय म्हणतोस ते बापरे, नुसतं घरमा बटरावणं काम राहे भागणारच. पण यावर बाया बाया दुमून चढी चांगली, मग येत लागली मग बी तसंच होईन तर बरं का अक्का. <laughs> येत लागली मग बी ना म्हणजे मजा होणी म्हणे ना, मग चिंगी जायला होती ना तो सांगे राहीन ती बिन.
चांगलं आहे माय हो का. हां, नाही वाट ठगू, अरे तू कांदाले मागलं पाणी फिरायला नाही होतं का? मोत्री होती बारीक राय झाले बाकी नाही बरं का कधी कधी.
हा काय नाही हो माय, पाणी आता कुठं पुरवसू बी नाही यायला पाणी बी. मग ते अक्कल पाण्यात धरून ना पाणी सोडा हातात म्हणे, पाटले कुठे पाणी होणं यंदा, म्हणजे अजून सोड नाही ना. हां ना ते येर आहे ना, आम्ही येरले टेन्शन नाही राहे, पण यंदा पाणी बी पडेल नाही हो माय एवढा खास, त्यामुळेच होईना हो असं. हा हो माय अक्का, गाय गाव बी तेच बोमशे. हां, आता पण माहेरले काय पाणी नाही कमतरता ते काय माय, काही नाही यंदा तेच नाही विहीर या टाक्यात बरं का. तर साले चाल तेच नाही येरी माय हो, दोन दोन मोटरे टेत मग उंडा आहे ना तरी बी आटे नाहीत. पण यंदा काय खरं नाही बिन, यंदा तर दोन दुसरं पीक लेवानं मुश्किल होई जायचे. हां, पाणी न वरती तुटावडा होई झाले बरं का अक्का. माय हो आते असा तीनशेच पुढे जाईन कसं होई बी नाको. हां, मागला वरतले बी पाणी काय एवढा खास पडणार नाही, दर नाही पडणार नाही यंदा, काय होत नाही काय नाही आको. हो बी नाही तर काहीच नाही आको, मन माहेरले ते पेवाला पाणी नाही भेटणार माय, हा पेन तरी बरा शेतच मग त्या मानले. माहेरले ना पेवानं पाणी सुद्धा 8-8 रोज होई राय ना, काय सांगा ना तुमले, इथली बेकार परिस्थिती लागेल शे. हां, येणार काय उपाय शे काय माहिती, देवा बी पाणी पाडत नाही काय नाही, नेमकं काय कोणाच चुकाय राय ना काय काहीच समजायला मार्ग नाही.
हां, काय माहिती नाही देव ना काय ते देव ना काय चुकाय बिचारा ना, आपण निसर्गानं चक्र बिघाडते तर त्याला देव बी काय करी म्हणतं. मग निसर्गाले जर आपण काय करत बडा झाडे थोडे मोठे कट टाकात, जंगले तोड टाकात लोक हां, आणि त्याला आपण जबाबदार नाही आहेत, सरकार जसं जबाबदार शे करत नाही वाटत शे आपले त्या झाड लावायला पाहिजे, अमकं लावायला पाहिजे. आपलं सारखं लोजी चिंता राहत, शेतकऱ्याला चिंता नाही मरी जायचो ज्या कंपन्या खोललेल्या तेवढ्या मोठ्या मोठ्या 400-400 500-500 एकरमा, मग आका झाडे थोडे तोडीसनच करायचे असं. आणि त्यातल्या जमिना कोणी दिलेत मग? सरकारनेच दिलचेत, कोण देवाय दुसरं मग.
तेच नाही तर दुसरं काय बिन, पहिले कुठं माहीत होतं एवढं मग. हां, पहिले काहीच माहीत नाही होतं वाटतं भाऊ. या ते जास्त काही राहणार नाही तर पहिले माय हो इथं तीन पाणी चाले ना, दोन दोन तीन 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 पाणी चाले म्हणतं. वार मग अक्षरशः आहे ना वाप मुळी जाय तर काही 8-8 10 10 रोज जावायला बने नाही मग. आणि आते आते काहीच नाही बिन, उन्हा कथा आणि गया कथा बुरकन चांगला समजत बी नाही. असे बेकार काम झाले पाणी ना बी.
का माया का तुमनं बासाना का बी लगीन शोभिन तारीख बिरीख तर नाही का नाही? हां, मार गाणा म्हण अमुक म्हण कुठे तारीख ना काय वसार देतो म्हणे, काय बी झालं होतं नेमकं? त्याच ना बाबांना मौत झाले माय काय खरंच, त्यामुळे ते वसारली मग तारीख परत दाखव एप्रिल माशी मानलं का ना ते. तो भावना काल दिनच फोन यालता माले, ते संसाळा लेवाला जाणार म्हणे तो भावना करता. आणि काय नियर जत्रा बी शे ते बी फिरिल्या म्हणे. मी यातले सांगा मग हे कांदा ना खांडा ना काम अर्जन होतं ना बिन म्हणता अगो परत राही जाई बरं या म्हणणावल्या आराया मारतीन म्हणून माय काम करले तर पहिले मग कांदा बिंदा खांडाय ना का मग जासू म्हणतं. हां चांगलं आहे माय का, जाऊ दे काय करतेस मा ते. हां चांगली साडी लय जाच्यात पिन पहिली साडी शे बरं नावल्यानं राहीदास
मग बी चांगली लय जाणी शे, त्यामुळे तो मला भलाय राहा ना मग असं त्याला बी काही समजत नाही सांगत ना बाईनं जात ना बाईलाच माहिती राहत बिन काय लागत काय नाही. त्यामुळे म्हणतो मग जाऊ दे पहिले कांदा खांडीलेस मग जाई सुबीन म्हणतो. हो का टाकू घरी बाहेर राहीन तू बेटा पण चालली राहिनी. हो का पटकन नक ना. हां ऊन पडायला लाग जायले, पटपट आवरा आणि चला बरं घर लवकर. मग एवढा कांदा शेतात आणि इथला टाइमपास चालला ना, आवरा पटकन चला. अरे अण्णा पण आता बाजार नाही आहे मग एवढा लवकर काय खांडात पडणार तुम्ही काय माहिती. जाऊ दे पण चांगले हो का खांडा घे तर खांडा घे सीधा मा काय माहिती नंतर मग जय भाव वाढस तो पटा खांडाला जाता चाला तुम्ही मजूर भेटत नाही. काहीतरी आपले चाड बांधेल शे चाड मग काम पडे नाही का.
हा तेच ना रे भाऊ अण्णा तीन कुर्ताच खांडले ना मी म्हणतो चाल भाऊ ना हात हात आवरायची वरे जाई परत आको सालान पर्यंत लगन शे मग तडे जर गुती घ्या माणूस त्याने बी कोण दाखणार नाही, आपल्याच जाणं पडी मग असं त्यान करता म्हणतो भाऊ चाल पटकन आवरली दखून मग जो भाव भेटतो नाही तर मग शे म्हणतो चाड चाड मग टाकायचं
जाऊ दे हो का चांगले. मी काय म्हणतो नाही देख ते एटला वारमा आहे ना तडे पहिले बांधलेले आहेत, मी जा जाते घर ध्यान ठेव बरं.
हां चालेल चालेल ठीक आहे. एटला वारमा बांधेल का बरं ठीक आहे चालेल.
असं आवराय का हां बटा कांदा खांडा घ्या बरं बरं ठीक आहे मग बसा ना मग गाळावर. हं? गाळावर बसा ऊन मी तेवढं ते चाललं कुठं पाहिजे असा. हां माय हो कमालच करतो तुम्ही. आता बटा बाया थांबेलच पण तर तुमले काय मोठी देणे तर दिद्या बाया then करतात थांबेल होतीस ना मग. अरे हा तुम्ही बाई नक्की अजून मोठी दिदीच का तू? हां दी देव ना तू ना ते काही मग तू बी का दिदा काय मी द्या का सारखं शे ना मग दी देव का तुला जेवढं पटे तेवढं दिदे. हां नाही हो बाय तुम ना ते का दिद्या नंतर आगो परत म्हणणार डोमारा मारशा तुमले जेवढा देणार ना तेवढा दिद्या. हां नंतर काय नाही मग.
अरे ते नाही काय उपाधी मारू झाले ए हो का लय ते रक्त ते कट्ट आहे ना, हं, त्या कट्टा नोडायला एवढाचले आणि तगारी तगारी तिची मोठी हो का. हां, मी कुलूप लाई येस तेवढा मग नीट टाक, काय नाही एवढं. बारे निश्चितला उदळण नाही काम करतो आम्ही, घरसारखं काम करतो. हां, आणि कुशाल तगारी तगारी मोठा दिला ना, हो तगारी बी केवढी मोठी आहे मला माहिती आहे चांगलं. हा हो माय, नको टेन्शन लिहू. मोठी तगारी तुने तगारी लय, तुने कोणती तगारी मोठी ती लय बरं, ती ना का दिसू का काय तू बी एवढं टेन्शन लेस काय माहिती. आता मी काय कोरा कोरा दिसू का बरं? दिसू तर चांगला दिसू ना मग. आणि समजेल ते काही एवढं उत्पन्न होत का पहिल्यासारखं? हां, उत्पन्न होत नाही, काही नाही, परवडत नाही आता. पहिले कसं होतं, पहिले टेन्शन नाही राहे. आता कसं आहे ते बटन मागवी झाले बी बियान पाईन खते पिते मग. हां, तुम्हाला रोज रोज बघितलं मागावी झाले परत. हां, तुमले जर सांगा 10 रुपया कमी झाली जात का? हा राहू दे रे बा, नको देऊ तू राय भाई उन्हा तो रोज राहीस. हा का गाव दे राहा तो नाही राहा म्हणतं, राहू दे.